नमस्कार, मी अक्षता पवार आणि तुम्ही पाहताय News Marathi 24x7. आजच्या आंतरराष्ट्रीय बातम्यांवर एक नजर टाकूया. गयाना आणि बार्बाडोस पंतप्रधान मोदींना सर्वोच्च सन्मान देणार. पंतप्रधानांना हा पुरस्कार गयानामध्ये मिळणार आहे. 56 वर्षानंतर भारतीय पंतप्रधानांचा दौरा. कॅनडानं भारतात येणाऱ्या प्रवाशांची सुरक्षा तपासणी वाढवली आहे. उड्डाणाच्या 4 तास आधी विमानतळावर बोलावलं. खलिस्तान समर्थक शीख फॉर जस्टिस प्रमुख गुरपतवंत सिंग पन्नून दिली होती धमकी. इस्रायल हमास युद्धानंतर नेतन्याहू पहिल्यांदाच गाझाला पोहोचले. म्हणाले, इस्रायली बंधकांना इजा पोहोचवणारा स्वतःच्या मृत्यूला जबाबदार असेल. रशियन हल्ल्याच्या भीतीनं युक्रेनमधील अमेरिकी दूतावास बंद ठेवण्यात आलं. फिनलंड, स्वीडन, नॉर्वेच्या नागरिकांना दिला युद्धाचा इशारा. भारत आणि चीननं जवळपास 5 वर्षानंतर सीमा प्रश्नावर निर्णय घेतलाय. पूर्व लडाखमधील 2 वादग्रस्त भागातून आपले सैन्य मागे घेतल्यानंतर काही आठवड्यानंतर दोन्ही देशांनी हा निर्णय घेतला.